ध्रुव, ध्रुव, ए ध्रुव. कुठे चाललं, कुठे चाललं?
आम्ही बोराळ्याला चाललो.
माझ्या घरी. कुठं?
बोराळा.
माझ्या घरी.
माझ्या घरी.
हे बघा, या ऑटोने चाललो आम्ही आईकडे.
इथे ऑटोमध्ये.
हा, या ऑटोने मज्जा वाटत आहे.
हो.
हा. असं तर आमच्या इकडे, तर आमच्या इकडे. तुला दिसत नाही काय?
मम्मी, तू आहे ना? तू आहे.
मी आजीच्या घरी चालली. बाय.
माझ्याकडे बघ. मी आईकडे चालली.
मी माझ्या माकडे चालली.
चला बोराड्याला, चला बोराड्याला.
चला.
आता असं बाहेरचं थोडंसं दाखव. चांगलं आलं ते दाखवतो, ते मधलं गाव दाखवतो. पप्पा कसा? बस, बंद करा. नमस्कार यूट्यूब मंडळी, आज चाललो आहे माझ्या माहेरी. चला माहेरी जाऊया आज. माहेरचा आनंद वेगळाच असतो. चला, हे आलं बोराडा गाव, अमरावती जिल्ह्यामध्ये आहे बोराडा गाव. चांदूर बाजारवरून 3 किलोमीटरवर आहे हे गाव. चला, आई दारामध्ये उभीच असेल. मुलगी म्हातारी असो किंवा तरुण असो, आईला भेटण्याचा आनंद वेगळाच असतो ना. आईला पण मुलीचं प्रेम, मुलीची वाट बघण्याचं हे असते. हे बघा, आई दारात उभी आहे, किती छान वाटतं. हे बघा, भाची आहे ही माझी. <laughs> हे माझ्या नातीला कुरवाळते बघा माझी आई. किती ही दुसरी भाची आहे लहान सर्वात. हे बघा, व्हिडिओमध्ये घेत आहे म्हणून धावत आहे. हे बघा माझं माहेर. माहेराचं प्रेम वेगळंच असतं. त्याच्यामध्ये आई वडील वाट बघणारे असतात तर खूपच छान वाटतं. पण वडील नाही आहे माझे, पण आई आहे. दोघे भाऊ माझे बाहेर नोकरीला आहेत, तर भाचा आहे माझ्या आईकडे.
घर भरलेलं असतं आईचं. हे बघा, किती छान आनंद वाटत आहे मस्त. सर्व आहेत तर नातीचे नातू, <laughs> भाच्या. आईला बघा किती छान वाटत, नुसतं बघत आहे आई. आई स्वतःच्या हाताने बनवून अशी चारते आम्हाला. हा, किती आनंद वेगळाच असतो. चला.